काय थंडे म्हणून मी वापस घे.
तुम्ही पाहू शकता आधी बैलाची विक्री चालू आहे.
बोला. नाही बाबा, घ्या द्याच मागा.
नागोरी गोरा आहे,
हे
नाही घ्या द्याच मागा.
खूप छान असा गोरा आहे.
80,000
घ्या जर शेख पुढं,
अरे वा.
घ्या जर शेख पुढं. ए
नाही नाही नाही, मी काय म्हणून म्हातारा
किती किती?
बोलता का, बोलता का पटकन? खाईन कोणी पकवान कोणी दुसरं गिऱ्हाईक चालू आहे द्यायला.
दुसऱ्याला जाऊ दे ना बाबा.
हा मग करता काय, करता काय?
अरे बरोबर बोल दिया मामू, आप बोल दो.
बरं गिऱ्हाईक आहे.
काहीच अडचण नाही, उन्हाळ वानाळ काहीच नाही, असं काही नाही.
किती दाते?
चार चार दाते फक्त, चार चार दात.
नाही नाही, 1000 रुपये.
चार चार दाते मात्र. काय नाव आपलं?
अंकुश दादराव कड.
अंकुशराव कड, राहणार शिपोरा बाजार, तालुका.
हा, सिपोरा बाजार. हा
बघ पलीकडे बांध बाजूला.
घ्या घ्या पुढे घ्या जरसे, एकच मिनिट, एकच मिनिट.
हा, बोला दादा. हा बोला.
कुणी घेतले?
भाऊ बाबा नाव सांगा तुमचं.
बाबा नाव सांगा हो बाबा, काय नाव म्हणले?
नाव सांगा.
बांध पलीकडे.
ते घेणार.
बर या पाटील पुढे या.
चॅनलवर चालले पाहिजे, नाव सांगा.
अरे या ना, या ना, ज्यांना घेतले त्यांना घ्या ना, काय असतं.
सांगा ना दादा.
हिम्मतराव खंडू जाय भाई.
हिम्मतराव खंडू जाय बाई, गाव
जाणार जाणार काकडी.
सोनेगाव.
चनेगावच्या. किती दात जोडी घेतली आपण?
बरोबर घ्या. चार चार दाते भाऊ, चार चार दात.
किती दात घेतले? चार चार दात. कामा बिमा सगळे चालू एकदम ओके.
कामाला
सगळ्या कामाला त्यांनी सांगितलं बा लहान पोरगा उभा करा आणि बिंदास उभा आणा.
सिपोरा बाजार व्यापारी.
शिपोरा बाजारचे व्यापारी आपण. कोण दोघं जण व्यापार करताय?
हा भाऊ,
बिलकुल. दादा आपलं नाव कसं?
दिनेश पाटील कड.
निलेश पाटील कड.
दिनेश पाटील कड. दिनेश पाटील.
दिनेश पाटील कड. मोबाईल नंबर आहे आपला 9503656839.
9503 65 68 39. हो,
आणि किती जोड्या आणलेल्या आज?
10 जोड्या आणल्या सर.
10 जोड्या. अशी वासरं सगळे?
सगळे बैल वासर सगळे
बैल वास
बर, 10 जोड्यांनी आणलेल्या आहेत. त्यातली ही एक उत्तम अशी
गावरान गावरान.
गावरान वासराची ही जोड आहे.
गावरान वासरे चार चार दात.
अंगापिंडाने भरलेली आहे. चार चार दात कामाला चालू वासर आहेत. घ्या पुढे दर्शक. हे
पक्का बाहेर ना.
आणि आत्ताच यांचा सौदा या ठिकाणी झाला. बऱ्याच वेळचा सौदा चालू होता.
हो,
फायनल किती आपण किती मध्ये दिले?
80,000.
अरे काही अडचण नाही, 2 पैसे
जे आहे ते आता ठोकलेले 2 कमी 80,000, 78,000 रुपये जोड दिलेली आहे.
दोन कमी, दोन कमी
आता तरी म्हातारा आलं म्हणून त्याला लागले मला.
हे समोरचं या ठिकाणी आताच ठोकलेला सौदा या ठिकाणी झालेला आहे.
घेणार आहे. दारा भाऊ
घ्या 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 पाटील, एक नंबर. काय काय नाव म्हटले आपलं आता? काकासाहेब निहाळ, गाव चनेगावचे काकासाहेब निहाळ यांनी आता ही जोडी केली, डन झाली.
भैया थोडी पहिलीवर पहिलीवर लेव ना.
किती मध्ये? किती?
77,000.
77,000 रुपयात या ठिकाणी ही जोड त्यांनी घेतलेली आहे. खूप सुंदर देखणे वासर आहेत. आपल्याला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा.
हा फक्त तीळ बॅगला वापस घे
दिल्या घेतले हातात. हाय कसला बट्टा नाही, कसली खोड नाही, काही ढब नाही.
भैया. मामू थोडी आलीवर लेव ना.
घ्या पाटील पुढं.
तू बोल ना पण.
बरं, व्हिडिओ पाहत असताना, व्हिडिओ चालूच असताना मी आपल्याला एक सांगू इच्छितो की आपण या भिंतीला तिकडे पोस्टर पाहू शकता. घ्या पुढे, घ्या पुढे दर्शक, जाऊ द्या पुढं कळवा. खूप छान वासरांची जोड आहे. त्यांचा एक मी DP साठी आता एक फोटो घेतोय. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओमध्ये असेच बनेल राहा. तुमच्यासाठी नवीन नवीन असेच व्हिडिओ आम्ही.